Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील वरखेडी येथे विजेचा धक्का लागल्याने शेतमजुराच्या एकाच परिवारातील 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू. वरखेडी येथील शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. या वीज प्रवाहाचा स्पर्श झाल्याने 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू. विजेच्या धक्क्याने 5 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यामधील वरखेडी गावात घडली आहे. वरखेडी गावातील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. हा वीज प्रवाह या मजूर कुटुंबियांच्या लक्षात न आल्याने त्या वीज तारेच्या कुंपणाच्या धक्क्याने हे 5 जण मयत झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. यामध्ये एकाच कुटुंबातील विकास पावरा, सुमन पावरा, 2 मुलं आणि सासू अशा 2 महिला, 1 पुरुष आणि 2 लहान मुलांचा यामध्ये समावेश आहे.
झालेलं आहे. काय घटना सर, नेमकं काय कारण समोर आलेलं आहे का, काय प्राथमिक माहिती?
एरंडोल पोलीस स्टेशन हद्दीत वरखेडी म्हणून गाव आहे. त्याच्या शेतशिवारामध्ये त्याच्यामध्ये 5 मृतदेह मिळाले. त्याच्यामध्ये 2 महिला आहेत, 2 बालक आहेत आणि 1 पुरुष आहे. तर इथे शेतामध्ये सकाळी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही शेतात आलो. तर प्रथमदर्शनी काहीतरी शॉक लागून मृत्यू झाला असावा असं एक प्राथमिक कारण दिसून येते, परंतु अजून त्याच्यावर काही 100% खात्री देता येत नाही. PM नंतर अधिकृत कारण करू शकेल त्याच्यामध्ये.
सर, एक बालक देखील या ठिकाणी 2 वर्षाचं बचावलेलं आहे. काय त्याची प्रकृती कशी आहे आणि अत्यवस्थ होतं की कसं होतं काय?
बालक प्रकृती व्यवस्थित आहे. बालकाला ताब्यात घेऊन पुढील बालकल्याण समितीच्या समक्ष हजर करून त्याच्यात पुढील जे कायदेशीर कारवाई ती करण्यात येईल.
सर, परिवार नेमका कुठला होता, काही नाव वगैरे काही समोर आले?
या परिसराची माहिती घेतली तर इथला तर तो दिसून येत नाही, कारण त्यांचं वास्तव्य वगैरे इथलं नाही आहे. ते कुठून बाहेरून आले होते काय याचा शोध सुरू आहे आणि त्यांच्या नातेवाईकांशी देखील संपर्क झाला आहे. त्याच्यामुळे अधिकृत माहिती आहे ती थोड्या वेळात मिळून जाईल.
एरंडोल तालुक्यातील वरखेडे येथे विजेचा धक्का लागल्याने 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, काय सांगाल?
आज सकाळी एरंडोल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वरखेडी गावाजवळ एका शेतामध्ये 5 माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेलं आहे असं फोन आलं होतं. मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं. तपासणी केल्यानंतर तिथं वायर्स काढलेलं वायर्स दिसून आलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणलं होतं आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनावरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा धक्का लागून ही 5 लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे आहे, इथं काम करायला आले होते.
सर, एकाच कुटुंबातील आहे का अशी काही माहिती मिळते का?
एकाच कुटुंबातले लोक आहे. एक साधारणतः 60 वर्षाचा महिला आहे, 2 लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला, वयोगट अंदाजा 30 आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजा 10 ते 15 वर्ष.
शेतात काम करत असताना
ते शेताचं काम करणार आहे, ते शेतात नाही आहे, दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते.
सर, जो विद्युत प्रवाह करणारा जो शेतमालक होता त्याला काही या संदर्भात काही ताब्यात वगैरे घेण्यात आलं?
त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांना आम्ही सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.